प्रभाग क्रमांक 16. तर प्रभाग क्रमांक 16 मधील परिसर असणार आहेत गाव भाग, महेश सेवा समिती, डीकेटी, बौद्ध विहार, अनिस हॉस्पिटल, आवाडे ऑफिस, लंगोटे मळा, आवाडे टॉकीज, विकली मार्केट, चांदणी चौक, नाट्यगृह परिसर, गुजरी पेठ, महादेव मंदिर, तोडकर मळा आणि नदीवेस नाका. तर यामध्ये लोकसंख्या अशी असणार आहे 24,408. प्रभाग क्रमांक 16 मधील अनुसूचित जातींची लोकसंख्या असणार आहे 1860 आणि अनुसूचित जमातींची लोकसंख्या असणार आहे 192. तर यामध्ये 5 उमेदवार असणार आहेत. तर त्यांचं आरक्षण पाहूया आपण. प्रभाग क्रमांक 16 अ ओबीसी महिला, प्रभाग क्रमांक 16 ब ओबीसी पुरुष, प्रभाग क्रमांक 16 क सर्वसाधारण महिला, प्रभाग क्रमांक 16 ड सर्वसाधारण महिला, प्रभाग क्रमांक 16 ई सर्वसाधारण.